मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.
नाशिक.
BBS न्यूजच्या संचालकांना मिळालेल्या दस्तऐवज व माहितीनुसार असे समजते की नाशिक जिल्ह्यातील महसूल विभाग, तलाठी, ग्रामसेवक, मंडळ अधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी, दुय्यम निबंधक अधिकारी तसेच जिल्हा उपनिबंधक, सहकार खाते यांच्यामुळे प्रत्येक शेतकरी, सहकारी संस्था, बँका देशोधडीस लागले. आता उरले सुरले निसर्गाचाही ठाणे पोहोचवण्याचा गौण खनिज मार्फत नदी, नाले, डोंगर नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. यामुळे आज निसर्गाचे खूप नुकसान झाले आहे. आजचे तापमान 25 डिग्रीपेक्षा अधिक झाले तरी जिल्हाधिकारी असतील, नगरपालिकेचे आयुक्त असतील, विभागीय महसूल आयुक्त असतील यांच्या आदेशाने व साक्षीने वृक्षतोड, नदी नाल्यांवरती अतिक्रमण, बिल्डर, ठेकेदार सर्रासपणे कायद्याची पायमल्ली करत आहे. दुसऱ्या बाजूला राज्याचे मुख्यमंत्री, केंद्राचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी, आदिवासी विभागाच्या आयुक्तांना सर्वोत्तम पुरस्कार येऊन सन्मानित करतात. हीच मोठी शोकांतिका आहे. या संबंधित अधिकाऱ्यांच्या सखोल चौकशी करून यांनी काय प्रताप केले जरा याची सुद्धा भान ठेवावे. लोकमान्य टिळक म्हणायचे, सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय? तेच ब्रीद वाक्य खरे लागू होते. हकीकत एक शेतकरी कुटुंबाची आहे. प्रवीण गणपत महात्मे, मुक्काम पोस्ट सरदवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक हे कुटुंब 6/5/2025 रोजी लोकशाही मार्गाने अन्नत्याग आमरण उपोषणास बसले आहे. त्यांच्या तिसरा चौथा दिवस असून सुद्धा कोणतेही अधिकारी त्यांच्याकडे आले नाहीत, कारण संपूर्ण अधिकारी मुंबई मंत्रालयात आपला सत्कार सोहळा साजरा करण्यात दंग आहेत. सदरची माहिती BBS न्यूजच्या संचालकांना कळल्यानंतर उपोषणकर्त्यांच्या कुटुंबाची थेट भेट घेतली असता त्यांची शासन दरबाराकडून कशी फसवणूक झाली अशा आकर्षक या मातेचे आक्रोश ऐकायला मिळाले. सिन्नर येथील मंडळ अधिकारी शिलावट तुमच्याकडे वारंवार हरकत हे तक्रार दिले असताना सुद्धा सिन्नर दुय्यम निबंधक श्रेणी 1 यांच्या कार्यालयामार्फत कुठलीही चौकशी न करता खरेदी खत दस्तऐवज हे दिनांक 8/5/2024 रोजी खरेदी विक्री केल्याचे लक्षात आले. त्यांचे वडील हे व्यसनाधीन असल्याकारणाने त्यांच्या अपहरण करून सदरची फसवणूक केल्याचे सांगितले. याबाबत सिन्नर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यासाठी गेले असता तक्रार दाखल करून घेण्यात आली नाही. पवार नावाच्या पोलीस हवालदार यांनी कांगणे परिवाराशी संपर्क साधून त्यांना पोलीस स्टेशनमधून हुसकावून दिले. कार्यालयाकडून न्याय मिळाला नसल्यामुळे पुणे नाशिक येथील विभागीय महसूल आयुक्त यांच्या कार्यालयासमोर हा आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला. याबाबत अधिक सखोल माहिती घेण्यासाठी विभागीय महसूल आयुक्त कार्यालयातील अप्पर विभागीय आयुक्त जितेंद्र वाघ तसेच प्रशासन अधिकारी लोखंडे यांच्याशी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी आपल्या अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी सरळ कोर्टातच मार्ग दाखवला.
आज आपल्या न्यायालयाची इतकी भयंकर अवस्था आहे, वर्षानुवर्षे केस प्रलंबित आहेत. एका पिढीपासून तिसऱ्या पिढीपर्यंत त्यांना एकाला न्याय मिळाला नाही. अर्थकारण करून चुकीचे जास्त नोंदणी करायची व तक्रारदारांनी कोर्टामध्ये आपले वाहन शिजवायचे सल्ला जावई शोध मोहीम त्यांनी BBS संचालकांशी बोलताना सांगितलंय. चंद्रशेखर बावनकुळे स्पष्ट तरी करावे, पण महसूल गोळा करण्याचे नावाने काय आदेश काढले आहेत? सर्वसामान्य जनतेने भूमिहीन करण्याचा घाट घातलाय. घाट घातला आहे का? अधिकाऱ्यांना अर्थकारणाचे परवानेच दिले आहेत का? तरी हे तरी जाहीर करावे. गावखेड्याचे शेतकरी शेतमजुरांना शासनावरती भोळा भाबडा विश्वास ठेवून ऊन वारा पाऊस यामध्ये दिवसरात्र बसून न्यायाची अपेक्षा करत आहेत. खरंच यांना न्याय मिळेल का, हा खरा प्रश्न आहे. आदित्य कांगणे, गिरीश वसंत कांगणे, संजय धोंडीराम चवले, प्रथमेश गंगाधर काकड, दुय्यम निबंधक कार्यालय सिन्नर मंडलाधिकारी अशोक शिलवटे यांची सखोल चौकशी होऊन कार्य होईल का? असे ज्या कार्यवाही होईल का? ज्या पोलीस स्टेशनने गुन्हा दाखल करून घेतला नाही ते अधिकारी व कार्यवाही होईल का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
सिन्नर इथला रहिवासी आहे. आमची शेती फसवून घेतलेली आहे, तरी दस्त बनवणाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला. याच्यात गिरीश वसंत कांगणे, संजय चवले आणि प्रथमेश काकड हे तीन घेणार आहे त्याच्यातले. आणि जे अधिकारी आहे त्यांनी कोणत्या प्रकारचं आम्हाला हे प्रत्युत्तर न देता आम्ही त्याच्यावर हरकत बी घेतली होती. त्यांनी आम्हाला कोणत्या प्रकारचं प्रत्युत्तर नाही दिलं, प्रतिसाद नाही दिला आणि नोंद टाकून दिली.
कोण अधिकारी येते?
अधिकाऱ्यांचे नाव नाही, मंडळ अधिकारी आणि सब रजिस्टर.
म्हणजे दुय्यम निबंधक कार्यालय, मंडल अधिकारी आणि तलाठी वगैरे आहे का?
हो, मंडळ अधिकारी
नाही, तलाठी नाही, यांनी नोंद टाकून दिली डायरेक्ट.
तलाठी नाही,
तलाट्याला फक्त अप्रुव्हल ते तर नाही माहिती
तहसीलदाराचा काय सहभाग आहे का?
ते माहीत आहे मग
आता चौकशी लावली ना.
तहसीलदाराचं, पण मग मंडळ अधिकारी का आम्ही हरकत घेतली होती लगेच 5च्या 6व्या दिवशी, पण त्यांनी कुठल्याच प्रकारचं त्याच्यावर हे नाही घेतलं. तारखांना आम्हाला बोलावलं, पण समोरची पार्टी कुठल्याच प्रकारची तारखेला येत नव्हती, तरी पण त्यांच्या बाजूने निर्णय देऊन नोंद टाकून दिली.
सातबारा उतारा कोणाचं नाव आहे?
हो
वडिलांच्या
वडिलांचं नाव काय?
हो, बसा ना, मला वाचू द्या ना, पटलं तर घेऊ ना आम्ही.
गणपत निवृत्ती महात्मे.
अच्छा, त्यांचं वय किती आहे आता?
आता आम्ही वाढवतोय प्रकरण, कारण फ्रॉड खूप मोठा आहे तो.
हां,
63 वय त्यांचं आता.
बघू,
63 होय.
63 वय.
हां,
हो,
तर आणि व्यवहाराला मध्यस्थ कोण होतं?
मध्यस्थ त्यांचेच होते, आमचा कोणीच कोण
ते बी त्यांच्याच होतं,
कोण
नव्हतं.
वाचून घेते हा.
होते पण त्यांचेच कोण होते तुम्हाला काय माहिती?
त्यांचं नाव एक आदित्य कांगणे म्हणून एक होता,
हा,
साक्षीदार तो.
तो साक्षीदार म्हणून आहे, तो त्यांच्या खरेदी घेणाराचाच मुलगा आहे. आणि दुसरं अजून काहीतरी नाव होतं त्याचं. आणि काही मध्यस्थी होते का ते हे?
ऐका ना भाऊ, हे गायकवाड साहेबांनी लिहून दिलंय का?
खरेदी केले ना, भांडण नाही तंडण नाही, ते व्यसनी होते तसे गेले ते.
म्हणजे ते दारूचे नशा करतात आणि ज्यावेळेस खरेदी खत वगैरे केलं त्यावेळेस दारू पिलेले होते.
हा, तर तसे ते
हो हो, आता त्यांना काय माहिती ते
हा हा, ते घरीच नाही आले. यांनी किडनॅप केलं त्यांना, त्यांनी गावात सुद्धा नाही येऊन दिले.
हा,
आम्ही पाहत हिंडलो, माझे पोरं पाहत हिंडले, पण त्यांनी माझं स्वतःच नाव असताना उतरत माझी सुद्धा त्यांनी काय विचारपूस, फक्त माझी जमीन मला लेकरायची भाकर मला भेटावी एवढीच इच्छा आहे माझी.
आता तुम्ही वारस किती लावलेले आहेत बाबांना? आता तुम्ही मुलं किती? दोन मुलं.
दोन.
दोन भाऊ.
तुमच्या दोघांच्या सहमत्या कुठंच नाही, आईचे पण नाही,
कोणाचेच नाही, कोणाचेच नाही.
कुठंच नाही, आईची पण नाही, मुलांची पण नाही, कोणाचीच नाही.
फक्त वडिलांना फसवून सगळं
हा,
हा, फसवून हे केलं.
दारूच्या नशेमध्ये यांनी सगळं खरेदी केलं.
दारूच्या नशेत. हा,
आणि ते सगळे पेपर पुरावे दिले आपण, पुरावे आहेत सगळे आपल्याकडे.
त्यांनी मला विचारलंच नाही. जशी त्यांनी ते दारू पिते ना थोडी, त्यांनी तिकडेच किडनॅप केला. परत माणूस सरदवाडी गावात आलाच नाही. सिन्नर मध्ये सुद्धा माझ्या पोरांनी लई चौकशी केली,
तुम्हाला त्या जमिनीचे कुठले पैसे पण मिळाले?
कसलेच नाही.
रुपया सुद्धा नाही माहिती आम्हाला.
त्यांना विकायचीच नव्हती ना.
किती होते क्षेत्र किती होते तुमचे एकूण?
विकायचीच नव्हती.
क्षेत्र 12.5 बिघे म्हणजे 6.5 एकर क्षेत्र होत.
खरेदी किती दिली समोरच्याला?
6.5 एकर.
6.5 एकर, हो, 6.5 एकरची खरेदी दिली त्यांनी.
ते आरोपी कोण आहे ते नीट नाव सांगा ना.
आरोपींचे नाव काय तुम्हाला माहिती असेल तर सांगा ना.
हा, आरोपीचं नाव संजय तोंडराम चौले, प्रथमेश गंगाधर काकड,
नाही नाही नाही, तो आहे
प्रथमेश
हा
आणि ते धमक्या येतात ते सांगा ना.
गंगाधर काकड आहे आणि त्याचा मुलगा आदित्य कांगणे फोन करतो, कॉम्प्रोमाइज करू, ये बस बोलू.
आदित्य
हे कुठले राहणार आहे
हा नाशिकचा आदित्य.
आणि काकड कंपनी मखमल वाजवले का?
नाही, मुंबई मुस्लिम मुंबई नाही त्याचा पत्ता आहे, मुलुंड मुंबई
हा?
मुंबई.
पत्ता आहे त्याचा, खरेदी करतो.
अच्छा, खरेदी खतावर मुंबईचा पत्ता आहे,
आणि संजय चवले जे आहे ते जायगावचे.
संजय चौले जायगावचा.
जायगावचे आहे.
हो.
यांच्या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला कोणी तक्रार दाखल केली का?
नाही.
आता गेली ना, आता गेले अर्ज वगैरे आता
यांची
आता गेले अर्ज वगैरे केले.
करतोय.
फसवणूक झाल्याची तक्रार दाखल केली का?
हो, नाही नाही, आता आता नाही येता गेलेलं तर पोलीस स्टेशनला
कधी केली तुम्ही?
मी गेले होते, मी जेव्हा हे घडलं ना तेव्हाच गेले.
कधी गेले तुम्ही?
मला नवनाथ पवार होता आमच्या गावाला, त्यांनी मला म्हणे हा, त्यांनी वाचलं बिचलं, मग मला म्हणे ते तिकडं माझा फोन चालू होता, त्यांना बंद केला.
हा,
म्हणे त्याची म्हातारी आली. मग मला म्हणे ते तिकडं असं लांब बसवलं. मग ते काय बोलले ते मी काय ऐकले नाही. मला नंतर कंप्लेंट घ्यायला गेले, मला म्हणे तुझ्या नवऱ्याला घेऊन येतो, कंप्लेंट घेऊ म्हणे. मी हुसकून दिलं मला ते.
उचकून दिलं त्यांना.
काय नाव त्या पोलिसाचं?
नवनाथ पवार होता,
काय म्हणून पोलीस अधिकारी काय
पोलीस होता स्वतः तो.
कॉन्स्टेबल होते.
कॉन्स्टेबल आहे.
हा, त्यांनी मला उचकून दिलं, म्हणे तुमच्या नवऱ्याला घेऊन येता कंप्लेंट घेईल म्हणे.
पोलीस रिस्पॉन्स नाही देत
मी उचकून दिलं मला,
तुमची तक्रार दाखल करून घेतली नाही.
नाही घेतली त्यांनी, मला उचकून दिलं स्वतः. मी आज बी ते नाव सांगितले होते, बरोबर हे करतील
आता बाबा कुठे आहे?
बाबा.
आता बाबांना व्यसनमुक्ती केंद्रात ठेवलेलं आहे आम्ही.
मुक्ती केंद्रात ठेवलं पण.
ते आधी त्यांच्यावरती पूर्ण डिस्टर्ब झालेले, त्यांना ते कोणाला ओळखीत नव्हते, काही नव्हते. त्यांचा शोध घेऊन आम्ही जेव्हा हे खरेदीच्या नोंद झाल्यानंतर बाबा आम्हाला एक महिन्याने सापडले. मग आम्ही त्यांना व्यसनमुक्ती केंद्रात ठेवलं.
ते सगळं त्यांच्याकडे सांगतात,
ते कोणाला ओळखत नव्हते, काहीच नव्हते, एकदम असे विचित्र हिंडायचे.
फोटो पण आहे त्यांच्याकडे सगळे.
त्यांचे फोटो वगैरे आम्ही ज्या व्यसनमुक्ती केंद्रात ठेवलंय त्या व्यसनमुक्ती केंद्राचे त्यांचे पूर्ण फोटो येतात रोज आम्हाला. त्यांच्या आताशी कुठेतरी परिस्थिती आणि त्यांची तब्येत आता स्टेबल झाली, आताशी ते कुठेतरी एकदम क्लिअर दिसत आहेत थोडेफार. तर रोज त्यांचे उपचार चालू आहे त्याच्यावरती.
तेव्हापासून आतापर्यंत त्यांना आम्ही तिथेच ठेवलं आहे. जवळपास त्यांना 8 महिन्यापासून आम्ही तिथे ठेवलेले आहे.
आता तुमचं स्पष्ट म्हणणं काय आहे सांगा.
आमचं स्पष्ट एवढंच म्हणणं आहे की आम्हाला आमची गेलेली मायभूमी आम्हाला परत पाहिजे.
ती जमीन परत
हा,
हे जे अधिकारी आहे या पूर्ण अधिकाऱ्यांची चौकशी लागून त्यांच्यावरती निलंबित करण्यात यावं त्यांना पूर्णपणे.
यांच्यावर कारवाई. ते बाकीचे चार खरेदी.
आणि ते चार जे खरेदी घेणार आहे त्यांना कडकातली कडक शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून त्यांनी आज आमच्यासोबत केलंय, अजूनही कोणासोबत केलं असेल, इथून पुढे कोणासोबत करू शकतात ते.
शिक्षा व्हावं
ते त्यांनी कुठल्याही प्रकारचे असं काही केलं नाही पाहिजे. कारण यांना जर शिक्षा झाली तर यांच्यासारखे अजून खूप जण आहे, तर त्यांना पण त्या गोष्टीच्या माध्यमातून त्यांना आळा बसेल का परत या गोष्टीचा कोणी गैरफायदा होणार नाही, गोरगरिबाच्या जमिनी जाणार नाही. याच्यावरती थोडीशी कारवाई झाली पाहिजे या लोकांवरती.
झाली पाहिजे.
आता तुम्ही विभाग ऐकताय, समोर बसले, विभागीय कार्यालय कडून तुम्हाला विचारपूस झाली का?
हो हो,
हो, झालं.
हो, विचारपूस झाली,
कोण आलं तर?
दखल घेत आहे.
दखल घेत आहे.
नाही नाही, गेडाम साहेब आले होते का?
नाही, ते नाही, पण दुसरे आले सोनवणे.
नाही, गेडाम साहेब नाहीये, ये अप्पर सोनवणे, हा
अपर हा.
हा, ते आले होते, त्यांनी पत्र काढलं कारवाई.
ते आले होते, त्यांनी पत्र काढलं. त्यानंतर त्यांनी
यांना पण सांगितलं,
उपनिबंधक आहे ना जे
वाटाव नको जाऊ बाई,
सहजिल्हा निबंधक त्यांना कळवलं.
सहजिल्हा निबंधक, त्यांना कळवलं, त्यांचंही पत्र आलंय आता आम्हाला. तर आम्ही त्याच माध्यमातून त्या पत्राचा फॉलोअप घेऊन आणि आम्ही आज इथून पुढे ठरवणार आहे का ते जर कोण आम्हाला जर लिखित स्वरूपात आणि जर सांगणार असेल का महिनाभरात किंवा मग 15 दिवस आम्ही तुम्हाला न्याय देऊ तरच आम्ही इथून उठणार आहे, अन्यथा आम्ही इथंच बसून राहणार आहे जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत.
आम्हाला आधारच नाही, तेवढीच जमीन आहे आम्हाला.
कारण ते काय देत आहेत भाऊ, फक्त पत्र देतात, मुदत देत नाही ना. आम्हाला मुदत पाहिजे. मग असं परत वर्षभर परत बाबांना ते परत किडनॅप करतो. तर यांना कोणाला, कारण ते आजच धमक्या देत आहे, उद्या यांना काही झालं मग, काही केलं मग, मग त्यांना धमक्या देऊ राहिले.
कोणी धमकी दिल्या?
सांगा ना भाऊ,
त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन शेतीच आहे, नोकरी नाही, काहीच नाही ना.
काय झालं तर जबाबदार ते
कुणी धमक्या दिल्या?
आदित्य कांगणे कॉल करतो, म्हणतो बसू भेटू, कॉम्प्रोमाइज करू, धमक्या देतो, कुठे भेटायचं सांग म्हणतो.
राहतील. मग धमक्या देतो.
आपल्याला त्याला कोणत्या प्रकारचं भेटायचं बी नाही, कॉम्प्रोमाइज बी करायचं नाही. आपल्याला आपली न्यायच पाहिजे, आपली शेती परत पाहिजे आणि या 7 मुद्द्यांवर कारवाई झाली पाहिजे.
विभागीय कार्यालय येथे आपण आमरण उपोषण केले आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. काय प्रमुख कारण आहे, काय सांगा?
असे बघा भाऊ, मी उपोषण करत्याची नात्याने बहीण लागते. मी शिवछावा संघटना संस्थापक अध्यक्ष संगीताई मुरकुटे. पण मला त्यांनी पूर्ण म्हणजे त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्याबद्दल प्रतिनिधित्व करण्यासाठी संपूर्ण अधिकार दिलेले आहे. म्हणून मी आज त्यांच्याबरोबर इथे आहे आणि शेवटपर्यंत मी त्यांच्यासोबत न्याय मिळेपर्यंत लढणार आहे. तो जो त्यांची जी वडिलोपार्जित जमीन आहे, वडिलोपार्जित जमिनीचा जो दस्त सिन्नर श्रेणी इथे झालेला आहे दुय्यम निबंधाकडे 2744 हा त्याचा नंबर आहे. 8/5/2024 रोजी तो दस्त झाला. तो दस्त झाला तर त्यांचे वडील व्यसनाधीन असल्या कारणाने समोरच्या व्यक्तीने त्याचा गैरफायदा घेतला. जे चौघ जण आहे त्यांनी ते नाव आता त्यांनी स्वतः सांगितले, चौघ का तिघ जण आहे. त्यांनी काय केलं त्याचा गैर, आता मला सांगा, जो व्यक्ती खरेदी घेतोय जमीन तोच खातं का करतोय, हा खूप मोठा प्रश्न आहे. मेन म्हणजे ज्या खरेदी दस्तावर सरकारी मूल्यांकन जे आहे त्या जमिनीचं 2 कोटी 31 लाख रुपये लिहित आहे.
आणि 2 कोटी 31 लाखाचंच तुम्ही काय घेताय, स्टॅम्प ड्युटी घेताय, मग आपापसातली रक्कम कमी का दाखवता? हा खूप मोठा विषय आहे. आणि दुसरं म्हणजे खातंही त्यांनीच खोललं, उद्या खरेदी करायची तर आदल्या दिवशी खातं खोललं, HDFC bank Shinde येथे खातं खोलल्यानंतर जे पैसे 70 लाख, ठीक आहे तुमच्या आपापसातली रक्कम 70 लाख, ती सुद्धा जो खरेदी करून घेणार जे व्यसनाधीन यांचे वडील म्हणजे माझे काका, त्यांच्या खात्यावर आजपर्यंत आलेले नाहीये. खरेदी खात्यात जे चेक दिलेले ते चेक कोणाच्या खात्यात वटले आणि कशासाठी वटले माहिती नाहीये. त्यांचे स्वतःच्या पत्नी पण इथं आहे, त्यांचे पुतणी पण आहे, त्यांचे मुलगा आहे आणि त्यांचे ना रिलेटिव्ह आहे. यांना सर्वांना हा विषय की ते पैसे जर कुटुंबाच्या कुठल्याही कारणाचा, आणि आम्हाला जमीनच विकायची नव्हती, आणि मग या काकांच्या व्यसनाधीन किंवा एक थोडंफार डोक्यात त्यांच्या थोडंसं आपण म्हणतो एक अज्ञात बुद्धी किंवा व्यसनाधीन मध्ये विकृत वृत्ती झाली, त्यामुळे त्याचा गैरफायदा घेत या लोकांनी त्यांची जमीन ही बेभावात घेतली, पण कुठल्याही प्रकारचा मोबदला तिला दिलेला म्हणजे केवळ फक्त फसवणूक. आणि त्यांनी खरेदी झाल्यानंतर तात्काळ संबंधित प्रशासनाला नोंद दिली, ना हरकत दिली की असं असं झालेलं आहे, तुम्ही खरेदी दस्त नोंदवू नका, तरी देखील सुद्धा संबंधित प्रशासनाने खरेदी दस्त नोंदवला. पण मला असं बोलायचे, जे सब रजिस्टर साहेब आहे सिन्नर येथील, तुम्ही स्वतः दस्त तयार करतायत, त्याच्यावर तुम्ही सरकारी मूल्यांकन 2 कोटी 31 लाख रुपये 87 हजार जे आम्ही निवेदनात बोललो तेवढं सांगताय, वरून तुम्ही सरकारी मूल्यांकनाप्रमाणे तिचे जे काही स्टॅम्प ड्युटी ती पण घेताय, मग आपापसातली रक्कम 70 यांना शंका का आली नाही की का आपापसातली रक्कम कमी घेतली जात आहे? कारण माझ्या अनुभवानुसार आपापसातली रक्कम सरकारी भावापेक्षा कमी कधीच राहणार नाही, कोणी सांगू शकतं. माझ्यामध्ये सगळेजण सहभागी आहे असं यांचंही म्हणणं आहे. ठाम प्रमाणात त्यांचे पूर्ण कुटुंब सांगत आहे आणि ते त्यांच्या निर्णय ठाम आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. मला बोलण्याची गरज नव्हती, त्यांची तब्येत खालावलेली आहे, त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की तुम्ही सविस्तर माझं थोडक्यात जे काय आमचा त्रास आहे, आमच्यावर जो झालेला अन्याय आहे, जो भ्रष्टाचार तो सांगा, आणि आम्ही हा सगळा भ्रष्टाचार सगळं काही मी तुम्हाला थोडक्यात सांगितलंय. मुख्य म्हणजे आम्ही त्या काकांचे बँक स्टेटमेंट काढून आणले. बँक स्टेटमेंटवर हा पैसा आलेला फक्त 12 लाख रुपये आलेले, बाकी पैसा आलेला नाहीये. मग बाकी पैसा गेला कुठं? आणि आमच्या ज्या 1 ते 7 मागण्या आहे, ज्या इथं निवेदनावर लिहिल्या आहे, आम्ही या 1 ते 7 मागण्यांसाठी प्रत्येक प्रकारची चौकशी लावल्याखेरीज इथून उठणार नाही. ठीक आहे, आज एक पत्र आलंय तुमच्या देखतच, दुय्यम निबंधक जिल्हा निबंधक राजेंद्र गायकवाड साहेबांचं, ते म्हणताय की आम्ही चौकशी लावून कारवाई करतो, पण चौकशी लावून कारवाई म्हणजे आमच्या पूर्ण 1 ते 7 मुद्द्यावर चौकशी झाली पाहिजे, कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि या गरीब शेतकऱ्याचं क्षेत्र जे आहे ते त्याला परत मिळालं पाहिजे आणि खरेदीच पूर्णपणे चुकीचे आहे, बेकायदेशीर आणि बेनामोबदल्यात झालेली आहे, असं आमचं म्हणणं आहे. आणि जर इथं न्याय भेटला नाही तर शेवटचा निर्णय असा आहे की मी पण बहीण या नात्याने त्यांच्या बरोबर राहणार आहे. डायरेक्ट मंत्रालय पुढे जाऊन आम्ही कुठली परवानगी घेणार नाही, काहीच नाही. सहकुटुंब सहपरिवार तिथं जाऊन बसणार आहे, पण न्याय घेतल्याशिवाय आता हटणार नाही. कारण अशा किती गरीब शेतकऱ्यांना फसवलं जात असत. आणि आमची आणखी एक मागणी की या लोकांच्या त्यांचे जेवढे खरेदी दस्ता असतील सगळ्याची चौकशी व्हावी, त्यांच्या मालमत्तेची सुद्धा चौकशी लागली पाहिजे,
चौकशी लागली पाहिजे. कारण का सिन्नर तालुक्यामध्ये ह्या 2 नंबर धंद्यावाल्यांचा खूप सुळसुळाट झालेला आहे. असली शेतकऱ्याला शेत म्हणजे मला तर वाटतं महाराष्ट्र मुक्त शेतकरी मुक्त करायचा का काय या 2 नंबर धंद्यावाल्यांना? शेती ही बागायती शेती असून हे लोक शेती घेतात आणि जो कसतोय त्याला बाजूला करण्याचा ते प्रयत्न करतात. आज तो किती वर्षापासून जमीन कसतो, म्हणजे लहान असल्यापासून तो जमीन करतोय. आज त्याच्या जमिनीत त्याचं पीक उभं आहे. ते पीक असतानाही ते जर व्यसनाधीन माणसाकडून जमिनी खरेदी करतात आणि त्यांच्या मंडळीचं नाव आहे त्या उतार्यामध्ये, तिला एक शब्दाचाही तिच्याकडून म्हणजे जबाब न घेता किंवा तिचा संमती न घेता खरेदी कशी होती हे मला खूप मोठं
संमतीने घेत.
वारसदारांची पण नाही,
विशेष वाटतंय. मंडळीचं जर नाव असेल बायकोचं, त्या पत्नीचा यांनी संमती घेतल्याशिवाय खरेदी कशी झाली हा महत्वाचा प्रश्न, खूप मोठा महत्वाचा प्रश्न.
पेपर नोटीस पण नाही दिलेली,
आणि याच्यासाठी महसूल मंत्र्याने ह्या महसूल कार्य म्हणजे जे आहे महसूल विभाग याच्यावर चांगली कडक कारवाई केली पाहिजे. तर ह्या दबदबा ठेवला पाहिजे महसूल मंत्र्यांना.
कारवाई पण आणि दबदबा ठेवला पाहिजे त्यांनी.
बावनकुळे साहेबांना तर माझी ही विनंती आहे माध्यमातून, तुमच्या माध्यमातून, का बावनकुळे साहेबांनी त्यांनी एक शब्द उच्चारला का 3 दिवसात तुमची खरेदीची नोंद होईल, म्हणजे हे 2 नंबर धंद्यावाल्यांना सोपं झालं ना 3 दिवसात खरेदी करून त्यांच्या नावं लागण्यासाठी.
यांना सोपं झालं ना ते. आणि सब रजिस्टरनी पडताळणी केली पाहिजे.
म्हणजे असला शेतकरी हा मारण्याचा प्रयत्न करतात, असला शेतकरी मारून टाकण्याचा प्रयत्न हा महसूल मंत्री करतात,
शेतकऱ्यांना भूमिहीन करताय.
हो बस.
भूमिहीन करतात शेतकऱ्यांना की 3 दिवसात हे 2 नंबर धंदेवाले लगेच नावं लावून घेतील ना, म्हणजे शेतकऱ्याला काही माहिती होणार नाही. आणि जिथं वादाची जमीन आहे तिथंच हे 2 नंबर धंदेवाले जातात. असली शेती हे घेतच नाही. जिथं वाद आहे, जिथं व्यसनाधीन माणूस आहे, याच्याकडून कमी पैशात कमी मोबदल्यात जमीन कशी मिळत आणि तिचा आपल्याला खूप मोठा पैसा कसा गोळा करता येईल याच्याकडे जास्त या सिन्नर तालुक्यामध्ये जास्त म्हणजे जास्त लोक वळवळ करतात.
आणि मेन म्हणजे सब रजिस्टर साहेबांचं काम काय आहे? कागद पडताळणी तर करायला पाहिजे ना. वारसदार कुठे? मग बाबा कमी पैसे का घेत आहे? त्यांना का शंका घेतली नाही? त्यांनी का ऑब्जेक्शन घेतलं नाही? हा खूप मोठा प्रश्न आहे. मग याच्यावरून सिद्ध होतं की सगळे मिली बघत आहे, त्यामुळे आम्हाला सगळी चौकशी लावायची.